उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि भारतीय जनता पक्षाने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. आपले डाव टाकून टाकून अखेर महाविकास आघाडी सरकार त्याने पाडले. मुख्यमंत्री पदावरून पायउतार होत असताना आपल्याच सहकार्यांनी दिलेला दगा हा उद्धव ठाकरे यांनी ठेवलेल्या विश्वासाचा विश्वासघात असल्याची चर्चा यापूर्वी झालेली आहे. तर खरी Shivsena आणि खरी राष्ट्रवादी ही या ठिकाणी शरद पवार यांची राष्ट्रवादी नव्हे तर ठाकरेंची Shivsena नाही असा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिला आणि भारतीय जनता पक्षासोबत असलेले एकनाथ शिंदे यांना खरी Shivsena आणि खरी राष्ट्रवादी अजित पवार यांना देण्यात आली. आता निवडणुकीच्या तोंडावरती जो निकाल आलेला आहे आणि महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या लांबणीवर जात आहे, यातून अनेक बाबी सिद्ध होताना दिसत आहे. भारतीय जनता पक्षाला मिळालेलं यश हे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने कुठेही गाजावाजा केला नाही. आता त्यामागची कारणं काय आहेत ती सर्वांना माहितीच आहेत. तसे आरोपही वेळोवेळी होत आहेत. त्याचबरोबर ती आता एकनाथ शिंदे यांची गरज भारतीय जनता पक्षाला वाटू लागलेली नाही आहे. नाराजीचा सूर या ठिकाणी जास्त वेळ एकनाथ शिंदे यांना चालणार नाही हे भाजपने आता सांगायला सुरुवात केलेली आहे. नेमकं घडलंय काय तेच या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. एकनाथराव शिंदे यांचा बालेकिल्ला ठाणे जिल्हा. याच ठाणे जिल्ह्यामध्ये सध्याचे आता भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि या ठिकाणी कधी काळी या ठिकाणी राष्ट्रवादीची सत्ता असताना संपूर्ण ठाणे जिल्ह्यावरती वर्चस्व गाजवणारे आणि नवी मुंबईमध्ये एक हाती सत्ता आणणारे गणेश नाईक यांचा पालघर जिल्हा हा पालकमंत्री पदासाठी दिलेला असताना त्यांनी ठाण्यामध्येच या ठिकाणी ओनली कमळ असा नारा देत याच ठिकाणी गणेश नाईक यांनी जनता दरबार भरवायला सुरुवात केलेली आहे. ठाणे जिल्ह्याच्या पलीकडे असलेला पालघर जिल्हा या ठिकाणी त्यांचं पालकमंत्रीपद असताना ठाण्यामधल्या या ठिकाणी कार्यकर्त्यांना जोश देण्यासाठी गणेश नाईक यांनी या ठिकाणी जनता दरबार भरवला. त्याचबरोबर ती एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचं पहिल्यापासूनच जमत नाही हे सर्वश्रुत आहे. याचबरोबर ती एकनाथ शिंदे यांच्या विरोधात गणेश नाईकांनी आपलं शड्डू ठोकलेला आहे आणि त्यांनी थेट या ठिकाणून आव्हान दिलेलं आहे, ओनली कमळ, फक्त कमळ याचाच विचार करावा. म्हणजे भाजपने आता हळूहळू आपले प्यादे बाहेर काढायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद.